ऍक्शन.
हाय, नमस्कार सगळ्यांना. तर आज एकादशीचा आम्ही बनवते बघा वड, शाबूचं वड. तर मी इकडं असं वड बनवून देते आणि मम्मी इकडं भाजतात.
तळत्यात म्हणती.
तळतात, सॉरी, तळतात. आणि आताच लाईट गेली बघा. ह्यांनी करत होतं शर्टला इस्त्री, पण लाईटच गेली, त्यामुळे आल्या तिकडं बघा ह्यांचा वडा.
शर्ट इस्त्री करत होतो बरं का मित्रांनो, पण विषय काय झाला, लाईट गेली. आली का नाही लाईट?
नाही आली.
लाईट गेल्यामुळे लय राड झालाय.
आताच गेली.
आणि मेन गोष्ट म्हणजे रुसायचं कारण काय आहे बरं का, आता ही म्हणून चाललंय बरं का बनवायचं आता
पंढरपूरला न्यायचंय आम्हाला.
पंढरपूरला. आता काय झालं बरं का, मित्रांचा प्लॅन आम्ही कॅन्सल केला म्या. तर कशामुळे कॅन्सल केला बरं का माहिती आहे का? तर ही म्हणली मला यायचंच आहे, मम्मी म्हणली मला यायचं आहे, मग म्हणली आपली गाडी मग आपण तिघं पण जाऊ.
असं तसं हे तीन तीन मित्र जाणार होते, तीन तीन मित्र जाणार होते, त्यामुळे म्हणलं नाही आम्हाला नाही जायचं.
तीन तीन
पंढरपूरला यायचं म्हणल्यावर मी पण खुश झाली. माझं भजन आहे आज ह्याला कारखान्यावर, पण ते कॅन्सल केलं.
भजन नाही असं म्हण की आमची जिरवाड्याची भजनी मंडळाची हा असं म्हण, नाही तुझं भजन म्हणल्या म्हणतील तुमची मम्मी भजन करते का?
मंडळ तिथं जाणार आहे, तिथं भजन आहे. नाही नाही, भजन आहे.
तिला भजन मधलं काय काय जमतं तुला?
अभंग येतं, गवळण येत्यात.
मला एक गवळण शिकवली
तू गवळण म्हणून कधी दाखवायची होय का आता?
पूर्ण पुरेपूर पाठ झाल्यावर.
भरपूर आहे, निमी अर्धी तर थोडं तर लाईन म्हण एखाद दोन म्हण तरी असू दे.
ती ही या
एक लाईन म्हण बरं.
ती काय इथं कसं ओढत तळतात मस्त पैकी.
ती पण हीच आहे का?
हाय का नाही? काय ग?
गवळणच आहे का? पण ती नाही माहिती इतकं प्रॉपर नाही माहिती गवळणच आहे का. ह्यांनी सांगितलं होतं.
होय.
मला आवडते मी ती, त्यामुळे.
रात्री मी अभंग म्हणली होती. पांडुरंगा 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 पांडुरंगा, मी पतंग तुझ्या हाती धागा, मी पतंग तुझ्या हाती धागा.
माझ्याकडे बघ नका.
असा मी अभंग रात्री म्हणली होती.
वा वा वा
छान आहे ना?
हा.
वा.
तू कधी शिकायचं, तुला येतं का?
मी एकच शिकली ना, गवळण शिकली.
गवळण शिकली गवळण.
पाण्याला जाते म्हण बर.
पाण्याला जाते ते
हा, पाण्याला जाते. ते येते ना थोडीशी तुला?
तू
ते थोडीशी.
हा, म्हण बर.
म्हण बरं.
थांबा, मम्मी म्हणते, मम्मी.
हा, तू म्हण बरं. हा.
रडू नको बाळा, रडू नको बाळा, मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. चांदीचा भवरा, चांदीचा भवरा, तुला खेळाया देते, खेळाया देते, पाणी घेऊन येते.
झाले का?
हा.
एवढेच असते का?
अजून लय हाय पण ते लय मोठा होईल व्हिडिओ.
रडू नको बाळा, अरे मी पाण्याला
होय, असू दे की.
हा, तिचं घे.
जाते.
हा म्हण हा.
रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, लोण्याचा गोळा तुला खायला देते, खायला देते.
काय? बरोबर. तुला खायला देते, खायला देते, पाणी घेऊन येते. एका जनार्दनी तुला झोका मी देते, झोका मी देते, पाणी घेऊन येते, झोका मी देते, पाणी घेऊन येते. झालं.
बरं, ही रेसिपी कशी कशी केली सांग बरं मला.
आता रेसिपीचा काय व्हिडिओ घेतला नाही.
बरं, असू दे तरी सांग की मला ह्यात कसं कसं केलं.
तरी पण सांग ना कसं कसं केलं आपण.
तरी मी आधी ना हिरवी मिरची आणि त्यात मीठ घालून मिक्सरमधनं बारीक करून घेतली आणि
बारीक केलं.
बर.
नंतर शेंगदाण्याचं कूट करून घेतला, म्हणजे जास्त नाही, थोडं थोडं मोठं शेंगदाणे ठेवायचं आणि ती शाबूत मिक्स करायचं.
मोठा.
शेंगदाणं म्हणजे शेंगदाण्याचा कूट आणि मिरची शाबूत मिक्स करायची आणि उकडलेला बटाटा टाकून मिक्स करायची आणि त्यात आणि मीठ टाकून गोळे तयार करायचे आणि ते तळून घ्यायचे.
बटाटा मिक्स करायचं आणि गोळे तयार करायचे. हा हा.
पण
त्याच्याबरोबर दही खात्यात.
दही खात्यात, पण दहीच नाही.
हा, आणि
दही आता जाता जाता घेऊ की आपण मस्तपैकी वारीत करता करता.
जाता जाता घेऊ,
जाताना वाटाणे खाऊया,
वाटण खाऊया.
मग काय,
त्यासाठी घेतलंय इथनं तळून जाताना दही घेऊया.
टाक बरं एक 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 टाक बरं, सोड की, लय भारी दिसतंय.
दमाने पोळण
तर हे होत आहे तेल कसं होत आहे.
तेल मग गरम गरम.
आणि ही जर बाहेर जर हॉटेलमध्ये जर खायचं म्हणलं तर दोन वड 40 रुपयाला आणि ती दही आणि ती देतात खायला फक्त, बाकी दुसरं काय नाही. मला काही कपडे नसल्यामुळे लय राहणार. ती शर्ट इस्त्री केल्यानं नेमकी लाईट गेली.
लाईट गेली ना.
मग काय, आता जायचंय तिकडं आपल्याला, उशीर होतोय, तळून झालं.
हम्म. हम्म.
कुठे गेली? बाहेर गेली काय?
हम्म.
सुट्या आली बाबा, लाईट आली, लाईट आली.
आले आले, लाईट आली.
आता लाईट आली मस्त. पहिले तर इस्त्री करतो आणि गरम गरम मस्तपैकी भोजन, म्हणजे उपासाचं भोजन करतो मस्तपैकी.
आधी पोटोबा मग विठोबा.
होय, इटोबा केला की इथं
हा, मग विठोबाला जाऊस तर किती भूक लागल, लांब आहे विठोबा जायला.
देवाला इथं ठेवला की प्रसाद आपण.
हा, ठेवला की दोघाला एक एक वडा ठेवला.
ठेवू लागे.
हे काय दोन वड आहेत का एक आहे?
ऐका की शाबू पण करून
अगं एक लय मोठं आहे, कोण नाही एवढं खाणार.
एक खाल्ला काय देवाने?
नाही
हे
ही लय झाली, एवढं नाही झालं, लय झालं.
लय झालंय, कमी कर.
अगं
शाबू
शाबू लय झालं होय ग.
शाबू नाही करायचा, एवढंच न्यायचं.
करू का नको शाबू?
शाबू फ्रीजला ठेव, नाहीतर हाय असं झाकून ठेव.
हा हाय, असं झाकून ठेव, एवढंच लय झालं.
हाय असं ठेवू का?
लय झालं, बाद झालंय.
नको नको, फ्रीजला
मग खिचडी नको का करायला?
नको.
बी, ए फ्रीजला बी नको, दांडारल्यावर नव्हतं पण संध्याकाळी खिचडी चांगली होत नाही.
मग
मग असं झाकून ठेव की.
असाच झाकून राहू दे.
मोठं ताट झालं.
मोठं टाट जा.
बघा एवढी खिचडी केली आमच्या घरच्यांनी. इकडे शेंगदाणा भाजून घेतले, तर इकडं शाबू करून शाबूचे काय इकडे शाबू वडा चालू आहे मस्तपैकी. तिकडं मिरची भाजून घेतली आहे का नाही?
मिरची तळायची ती.
वाटून घेतले.
वाटून घेतली, तळायची अजून. इकडं वड झालेत भरपूर, इकडं वड अजून भाजायचे आहेत. वड दाव बरं असं
प्लेट दाखव त्यांना.
दाखव बरं मस्तपैकी. हा आता ह्यात काय लागेल अजून होय का?
त्याला दही फक्त, मिरची तळायची आणि दही वाटणी आपण खाऊ, कुठंतरी
मिरची आणि दही.
वाटण खायचा होय.
नाश्ता करूया. हा, पाण्याचं.
आता गवळण कशी वाटली मम्मीची सांग.
हा.
लय भारी.
आमच्या मम्मीची गवळण कोणा कोणाला आवडली कमेंट करून सांगा. अजून तिला गवळण येतात, बरेच काय काय गोष्टी येतात. खा, खाऊन टाक आपला मस्त आहे की. बस दर हे कर चार मम्मी.
तुम्हाला नाही चालणार.
नको चारू जा, मी हाताने खाईन जा.
हवा
जर मी इस्त्री करून येतो, जर मला इस्त्री करू दे. इस्त्री मला तापली, मग तापली आता लाईट आली.
करतायस तरी. बघा ह्यांचं पटकस पटकस. काय कानाला लावता काय?
गरम आहे. नाही ती गरम झाली ग, त्याच्यामुळे म्हणलं.
चालूच होतं का?
चालूच ठेवलं होतं बटन, म्हणजे आता चालू केलं.
तुम्हाला येते इस्त्री करायला?
नाही मग असंच जमते का बघतो.
मग होय, बरोबर करा. चलू द्या. आता आमचं झालं तर वडं तयार आणि मस्तपैकी साड्या वगैरे बदलून निघणारे पंढरपूरला दिंडीत. झालं मस्तपैकी वडं. ह्याला फक्त दह्याची कमी, जाता जाता रस्त्याने दही घ्यायचं आणि हे घेऊन जायचं खायला. एकदम सोपी रेसिपी आहे का नाही?
हा, सोपं.
लई सोपी रेसिपी.
कोणी कोणी केली विचार की आज कोणा कोणाचं,
कोणी कोणी आज एकादश धरली आणि काय काय बनवले आम्हाला सांगा कमेंट करून.
कोणी कोणी काय काय केलंय, कोणाचं कसं काय, कोणी कोणी केलंय, उसाचं कोणी केलंय.
अजून उपवासाचं काय काय असतं कमेंट करून सांगा आम्हाला. आम्हाला तर होय काय काय असतं उपवासाला?
अजून पापड्या पण असतात ते तळतात आपल्या आहेत की, आहेत की तळूया की थोड्या बटाट्याच्या वेपर्स,
आहेत का बटाट्याच्या? हा आम्हाला आवडतात बटाट्याच्या. हा वेपर्स, हां मिरच्या तळून घेतात आता.
बटाट्याचे वेपर्स तळूया, पापड्या आहेत त्या पापड्या तळूया. मिरच्या तळूया.
इथं एवढं राहिलंय बघा. ही बटाटा आता झाकून ठेवायचा.
मग भरपूर झालं ना आपल्याला, खिचडी करायची काय गरज आहे.
झालं की हे झाकून ठेवायचंय. देवाची पूजा वगैरे मस्तपैकी केली आणि चला आता वड्याचा नाश्ता करतो आणि निघतो आम्ही पंढरपूरला. तर तो पण ब्लॉग बघा, कशी गर्दी कशी नाही. मी पहिल्यांदा चालली, म्हणजे असं पंढरपूरला गेलती पण तेव्हा जास्त काही गर्दी नव्हती.
हा, पंढरपूरला नव्हती गेली,
म्हणजे एकादशीची पहिल्यांदा चालली. फक्त मी एकादश धरायची पण पंढरपूरला कधी गेली नव्हती, आता पहिल्यांदा चालते.
लय गर्दी आता ह्या एकादशीला लय गर्दी आहे, लय.
चला
लय गर्दी. चला झाले रेडी.
मस्त.
ओके.
ओके, चला.
चला जरा.
तर तुला नाश्ता करायचा असला तर त्याला दे गरम गरम.
ओके, चला खाऊ आता.
Bye bye.